नमस्कार, Arati's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मस्त असे हे पौष्टिक मोड आलेल्या मुगापासून पराठे बनवणार आहोत. तर चला रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे पावशेर मोड आलेले मूग घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मीठ घेतलेलं आहे, हिरवी मिरची आणि लसूण बारीक मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार इथे मिरचीचा वापर करू शकता. त्यानंतर इथे थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे आणि हळद घेतलेली आहे. आता आपल्याला मुगाची भाजी बनवून घ्यायची आहे. आता मी इथे कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेणार आहे. तेल इथे छान असं गरम झालंय. याच्यामध्ये आता मोहरी घालून घेऊया, थोडंसं जिरं. आता जिरे आणि मोहरीची छान अशी खमंगायला फोडणी बसली पाहिजे. आता जिरे मोहरी छान असे तडतडलेले आहेत. याच्यामध्ये पाव चमचा हिंग टाकून घेऊयात. आता याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊयात. आता बारीक केलेली हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट याच्यामध्ये टाकून घेऊयात. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, एकदा याला मिक्स करून घेऊयात. आता याच्यामध्ये मूग टाकून घेऊया. याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. आता याला मिक्स करून घेऊयात. आता याच्यामध्ये मूग शिजेल इतपतच आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला हे मुगाची उसळ छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर आता भाजी शिजते तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला याची छान अशी कणिक मळून घ्यायची आहे सैलसर. पीठ इथे मळून झाले. याच्यावरती थोडंसं तेल लावून आपण पुन्हा एकदा याला छान असं मळून घेणार आहोत.
तर इथे माझं आता पीठ मळून तयार झालेलं आहे. आता आपण याला झाकून ठेवून देऊयात. भाजी होईपर्यंत पीठ आपलं छान असं भिजलं जाईल. तर आता एक 5 मिनटं झालेले आहे, पीठ मळून तयार झालं आहे आपलं. आता भाजी बघूयात. भाजी देखील आपली तयार झालेली आहे. आता हिला थोडंसं थंड होऊ देऊयात. आता सर्वात शेवटी मी याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहे. पुन्हा एकदा याला मिक्स करून घेऊया. आता इथे भाजी पूर्णपणे थंड झालेली आहे. हिला आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता ही भाजी आपल्याला छान अशी मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी इथे भाजी बारीक करून घेतलेली आहे. आता ही राहिलेली भाजी देखील मी इथे मिक्सरला छान अशी बारीक करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये पुन्हा एकदा थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता याला मी हातानेच मिक्स करून घेणार आहे. अगदी हे आपलं पुरण ज्या पद्धतीने बनवतो ना त्याच पद्धतीने याचा देखील आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. आता पराठा बनवायला घेणार आहोत. तर इथे मी छोटासा पिठाचा उंडा घेतलेला आहे. याची छोटीशी वाटी तयार करून घ्यायची आहे आपल्याला अशा पद्धतीने. आता याच्यामध्ये आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने. आणि आता याला बंद करून याचा छान असा पराठा लाटून घ्यायचा आहे. आता हा पराठा आपल्याला खूप जास्त असा पातळ नाही लाटायचा. अशा पद्धतीने मी हा पराठा लाटून घेतलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता सारण आपलं पूर्ण कडेपर्यंत पसरलेलं आहे. आता तव्यावरती टाकून घेऊया. आता आपल्याला याला छान असं भाजून घ्यायचं आहे.
बनवायलाही सोपा आहे आणि खाण्यासाठी तर त्यापेक्षाही छान लागतो हा पराठा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पौष्टिक आहे. रोज रोज नाश्त्यासाठी काय बनवायचं हा जर प्रश्न पडत असेल तर हा पदार्थ तुम्ही नाश्त्यासाठी नक्कीच बनवू शकता. इथे आपला पराठा छान असा भाजला गेलेला आहे. याला आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे आपला मस्त असा हा पराठा बनवून तयार झालेला आहे. राहिलेले सर्व मी इथे पराठे बनवून घेणार आहे. अशा जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.